शाहिस्तेखानाविरुद्धच्या संघर्षामुळे स्वराज्याचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट करण्याची धाडसी मोहीम आखली. मार्गशीर्ष वद्य द्वितीया शके 1585 म्हणजेच रविवार दिनांक 6 डिसेंबर 1643 रोजी महाराजांनी राजगडावरून सुरतेकडे कूच केली. सिंहगडाजवळून लोहगड मार्गे माहुली आणि त्र्यंबक अशा डोंगरांच्या आश्रयाने रात्री प्रवास करून महाराजांनी 4 जानेवारी 1663 रोजी रात्री सुरतेच्या जवळ घनदेवी या गावी मुक्काम ठोकला. महाराज आल्याचे कळाल्यावर सुरतेत एकच धावपळ माजली. प्रजा सुरत सोडून पळून जाऊ लागली तर सुरतेचा भ्रष्ट हवालदार इनायत खान स्वतः आपल्या 1000 सैन्यांसह सुरतेच्या किल्ल्यामध्ये लपून बसला. त्याने लाच घेऊन सुरतेतील काही श्रीमंत व्यापाऱ्यांना सुद्धा किल्ल्याचा आश्रय दिला. याच उलट इंग्रज आणि डच यांनी आपापल्या वखारींचे रक्षण करण्याचा पवित्रा घेतला आणि तशी तयारीही सुरू केली. 6 जानेवारी 1664 रोजी महाराजांनी इनायत खानाला शहराची खंडणी ठरवण्याबाबतचा निरोप धाडला. परंतु घाबरलेल्या इनायत खानाने त्याला उत्तर दिले नाही आणि मग महाराजांची फौज सुरत शहरामध्ये घुसली. त्यावेळी महाराजांचे उद्गार महाराजांच्या सुरत स्वारीची कारणे अधोरेखित करतात. ते असे, महाराज म्हणाले, शहरातील कोणत्याही व्यापाऱ्यास उपद्रव करण्याचा आपला इरादा नाही, तर औरंगजेबाने आपल्या राज्यावरील स्वारी करून आपली बरीच खराबी केली आहे व तसेच आपले काही संबंधी मारले आहेत, त्याचा सूड घेण्यासाठी मी इथे आलो आहे. महाराजांनी आपले काही लोक सुरतेच्या कोटाच्या भोवती ठेवले, जेणेकरून इनायत खान बाहेर येऊन हमला करणार नाही आणि शहराची लूट करण्यास सुरुवात केली. महाराजांच्या फौजेने जकातघर, त्याचबरोबर वीरजी वोरा आणि हाजी सय्यद बेग या सुरतेच्या प्रमुख व्यापाऱ्यांचे वाडे लुटले, जिथे त्यांना प्रचंड धनसंपत्ती मिळाली.
बहिर्जी नाईक या लुटीचे नेतृत्व करत होते आणि मराठा फौजेला श्रीमंतांचे वाडे, वखारी आणि कार्यालये दाखवत होते. यापुढे काय झाले ते आज आपण आजच्या भागामध्ये पाहू. गुरुवार म्हणजेच 7 जानेवारी 1664 उजाडला. सकाळीच महाराजांनी निकोलोस कोलेस्टा या व्यापाऱ्यासह एका घोडेस्वाराबरोबर डचांना निरोप पाठवला की औरंगजेबाचा धाकटा भाऊ शहा सुजा आता महाराजांसोबत राहत असून त्याने सुरत शहर महाराजांना दिलेले आहे. महाराजांना सैन्याच्या खर्चासाठी पैसा हवा आहे, तेव्हा तुम्ही काही रोख रक्कम द्यावी, न दिल्यास सर्व शहर जाळून टाकण्यात येईल. शहा सुजा 3 वर्षापूर्वी आराकानमध्ये मृत्यू पावला होता हे डचांना पूर्णपणे माहिती होते. त्यामुळे काहीतरी बहाणा करून महाराज धनसंपादन करू इच्छितात हे डचांनी ओळखले आणि तरीही त्यांनी उत्तरादाखल असे कळवले की आम्ही व्यापारी लोक रोख रकमा धंद्यात गुंतवित असतो, त्यामुळे चालत असेल तर आमच्याकडील कापड किंवा मसाल्यांचा पदार्थ यांचा नजराणा पाठवतो. वेंगुर्ल्यास जसे तुम्ही आम्हास त्रास न देता आतापर्यंत स्नेहाने वागवले तसेच इथेही चालवावे. स्वसंरक्षणापलीकडे आम्ही काहीही हालचाल करणार नाही. त्यानंतर महाराजांनी काय निरोप पाठवला हे मात्र कळत नाही. महाराज आणि त्यांचे लोक कमीत कमी संहार होईल याची काळजी घेत होते आणि त्यामुळे वेगवेगळ्या लोकांबरोबर खंडणीसाठी ते बोलत सुद्धा होते. हे सगळे चालू असताना इकडे महाराजांच्या छावणीमध्ये एक विलक्षण प्रकार घडला. सकाळी सुभेदार इनायत खानाने आपला एक दूत किल्ल्यातून महाराजांशी बोलणी करण्याच्या निमित्ताने महाराजांकडे पाठवला. त्याने महाराजांची भेट घेऊन इनायत खानाच्या काही अटी महाराजांच्या समोर ठेवल्या. स्वतः घाबरून किल्ल्यामध्ये लपून बसला असताना सुद्धा आपल्या समोर इनायत खान अटी ठेवत आहे हे पाहून महाराजांना फार राग आला. ते त्यास म्हणाले, तुझा धनी बायकासारखा किल्ल्यामध्ये लपून बसला आहे, त्याच्यासारख्या आम्ही बायका आहोत की काय की असल्या सगळ्या अटी आम्ही मान्य कराव्यात? त्यावर तो माणूस म्हणाला, आम्हीही काही बायका नाही, आम्हास आणखी काही सांगायचे आहे.
असे म्हणून त्याने आपण लपून आणलेला खंजीर चटकन बाहेर काढला आणि महाराजांच्या छातीत खुपसण्यासाठी तो धावला. परंतु महाराजांच्या जवळ असलेला अंगरक्षक अगदी सावध होता आणि त्याने त्याचा खंजीर असलेला हात वरच्यावर छाटून टाकला. तरीही ज्या आवेशात तो पुढे सरकला होता त्याच्यामुळे तो महाराजांच्या अंगावर कोसळला. त्यामुळे महाराज आणि तो असे दोघेही जमिनीवर पडले. महाराजांचे अंग त्याच्या रक्ताने भिजून गेले होते. महाराजांना काही इजा झाली असा समज झाल्याने क्षणार्धात महाराजांच्या लोकांनी तिथे असलेल्या आणि पकडून आणलेल्या लोकांची कत्तल करायला सुरुवात केली. पण तेवढ्यातच महाराज उठून उभे राहिले आणि त्यांनी आपल्या सर्व लोकांना या कत्तलीपासून परावृत्त केले. यानंतर महाराजांनी सर्व कैद्यांना आपल्यासमोर आणण्याचा हुकूम केला आणि प्रत्येक कैद्याचा गुन्हा पाहून महाराज कोणाचा उजवा हात, कुणाचे डोके तर कुणाचे दोन्ही हात तोडायचे आदेश देऊ लागले. या कैद्यांमध्येच स्मिथ होता. आता त्याची पाळी आली. महाराजांनी त्याचा उजवा हात तोडण्याची आज्ञा केली. तसा तो हिंदुस्थानी भाषेमध्ये म्हणाला, माझा हात छाटण्याऐवजी माझे शिरच कापा. याच वेळी त्याच्या डोक्यावरूनची टोपी काढली. त्याचे उघडे डोके पाहून तो इंग्रज आहे हे ओळखून महाराजांनी त्याला मारू नका असे सांगितले व त्याला ऑक्झिंडनकडे काही निरोप देऊन पाठवले. हा इंग्रज गृहस्थ महाराजांच्या छावणीत घडणारा सगळा प्रकार स्वतःच्या डोळ्याने पाहिला होता. तो म्हणतो की महाराज एका तंबूत बसले होते आणि पकडून आणणाऱ्या ज्या माणसावर जसा आरोप होईल की त्याने द्रव्य लपवून ठेवले आहे आणि तो दाखवित नाही, तेव्हा त्याचे हात किंवा डोके तोडण्याचा हुकूम महाराज करत होते. याच स्मिथला पुढे काही दिवसानंतर इंग्रजांच्याच पत्रांमध्ये महाचालू किंवा चोर माणूस असे लिहिले गेले आहे. या शहराची लूट चालवली असताना महाराजांनी आणि त्यांच्या लोकांनी आपले उग्र रूप दाखवले नाही असे काही गोष्टीवरून दिसून येते. यातली एक गोष्ट म्हणजे याच वेळी सुरतमध्ये रेव्हरंड फादर एम्ब्रोस नावाचा एक पादरी राहत होता. त्याचे घर कोणी दाखवले असता महाराजांनी त्याच्यावर हल्ला केला नाही आणि त्यावेळी ते असे म्हणाले की पादरी लोक पवित्र आचरणाचे असतात, त्यास उपद्रव देणे बरोबर नाही.
दुसरी आणखीन एक गोष्ट म्हणजे त्याच शहरामध्ये मोहनदास पारेख नावाचा एक डच लोकांचा दलाल राहत होता. तो चांगला नीतिमान आणि धर्मशील होता. तो काही वर्षापूर्वी मरण पावला होता आणि त्याच्या पाठीमागे त्याचे कुटुंब होते. त्याच्या घरी पुष्कळ अशी संपत्ती होती असे लोकांनी महाराजांना सांगितले. परंतु या सत्पुरुषाची कीर्ती महाराजांना वदित झाल्यामुळे त्यांनी त्याच्या घरास बिलकुल हात लावला नाही. या उलट आपल्या लोकांकडून चुकून या घराला अपाय होऊ नये म्हणून महाराजांनी आपले काही लोक या घरासमोर तैनात करून ठेवले. सायंकाळपर्यंत आगीचे प्रमाण विलक्षण वाढले होते. सुरतेची अवस्था आता ट्रॉय शहरासारखी झाली होती. रात्री आगीमुळे सर्वत्र दिवसासारखा लख्ख प्रकाश पडला होता. मोठ्या व्यापाऱ्यांची घरे फुटत होती. लुटींचे ढीग महाराजांच्या छावणीत गोळा होत होते. याच अवस्थेत शुक्रवार दिनांक 8 जानेवारी 1664 उजाडला. सकाळी इनायत खानाने डचांकडे आपण काही घोडेस्वार लूट करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवतो, त्या स्वारांमध्ये डचांकडूनही काही सैनिक सामील व्हावेत असा आग्रह धरला. परंतु दूरदर्शी डचांनी यास साफ नकार दिला. याच वेळी डचांचा एक शिपाई फकीरांच्या वेशात सर्वत्र फिरून आला. तो थेट शिवाजी महाराजांच्या छावणीपाशी गेला. महाराजांची छावणी लूट वाहणारे मजूर, बैल, शिपाई, कैदी यांनी गजबजून गेली होती. शिपाई लुटीचा ऐवज महाराजांच्या जवळ रिता करत होते. त्यापैकी सोने, रुपे आणि किमती जड जवाहीर महाराज स्वराज्यासाठी ठेवून घेत होते. अन्य वस्तू आपले शिपाई व बाजूलाच उभे असलेले गोरगरीब यांना वाटल्या जात होत्या. फकीराच्या वेशात असल्यामुळे त्या डच शिपायाला कुणीही कसलाही अपाय केला नाही. तो महाराजांच्या छावणीत सुद्धा फिरून आला. यावरूनच तसेच रेव्हरंड फादर एम्ब्रोस आणि मोहनदास पारेख यांच्या उदाहरणांवरून असे दिसून येते की महाराजांनी आणि त्यांच्या फौजेने ही लूट चालू असताना उगाचच निर्दोष लोकांच्या कत्तली केल्या नाहीत. आणि स्मिथने जो उल्लेख केला आहे तो अगदी खोडसाळपणाचा आहे. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. जर तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय.